नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. आरक्षणाच्या मुद्द्यावर सध्या महाराष्ट्र धगधगतोय. महाराष्ट्र शांत करण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुढाकार घेतला आणि सर्वपक्षीय नेत्यांची बैठक बोलवली. परंतु या बैठकीकडे मविआच्या नेत्यांनी साफ पाठ फिरवली. मविआचा एकही नेता या बैठकीकडे फिरकला नाही. या बैठकीमध्ये सामील होणं त्यांच्या दृष्टीने अडचणीचं होतं, कारण या बैठकीमध्ये सामील झाल्यानंतर त्यांना आरक्षणाच्या मुद्द्यावर आपली भूमिका स्पष्ट करावी लागली असती, तोंड उघडावं लागलं असतं, त्यांना हे सांगावं लागलं असतं की मनोज जरांगे पाटील जी भूमिका मांडतायत की ओबीसी कोट्यातून मराठ्यांना आरक्षण द्या, त्या मागणीशी ते नेते सहमत आहेत किंवा सहमत नाहीत. त्याच्यामुळे या बैठकीमध्ये सामील होणं म्हणजे तोंडावर आपटण्यासारखं होतं. त्यामुळे मविआच्या नेत्यांनी या बैठकीपासून अंतर ठेवलं, या बैठकीपासून ते दूर राहिले. महाराष्ट्र धगधगता ठेवून त्याच्यावर राजकीय पोळी भाजत राहू असा बहुधा त्यांचा मानस असावा. एकूणच या बैठकीमध्ये सामील न झाल्यामुळे मविआच्या नेत्यांचा इरादा स्पष्ट झालेला आहे. आरक्षणाच्या मुद्द्यावर तोडगा काढण्यासाठी मुख्यमंत्री महोदयांनी जी बैठक बोलावली होती त्या बैठकीची रीतसर लेखी निमंत्रणं सर्व पक्षाच्या नेत्यांना पाठवण्यात आली होती. ही निमंत्रणं आम्हाला मिळाली, आम्ही या बैठकीमध्ये सामील होतोय असं काही नेत्यांकडून कळवण्यात आलं. जे नेते या बैठकीमध्ये प्रत्यक्ष सहभागी होऊ शकत नव्हते त्यांनी असं सांगितलं की आम्हाला लिंक पाठवा, आम्ही ऑनलाईन या बैठकीमध्ये सामील होऊ. परंतु काल ही बैठक अपेक्षित असताना अचानक विरोधी पक्षाच्या नेत्यांनी घुमजाव केलं, या बैठकीकडे पाठ फिरवली. शेवटच्या क्षणी त्यांनी निरोप पाठवले की आम्ही या बैठकीमध्ये सामील होऊ शकत नाही. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी आरक्षणाच्या मुद्द्यावर तोडगा काढण्यासाठी सरकारने विशेष अधिवेशन बोलवावं अशी मागणी केली होती, ते सुद्धा या बैठकीमध्ये सहभागी झाले नाहीत. थोडक्यात विरोधी पक्षांनी दुटप्पीपणाचा कहर केला आणि या विरोधी पक्षाच्या नेत्यांची भूमिका या निमित्ताने जनतेसमोर आलेली आहे, चव्हाट्यावर आलेली आहे. मविआच्या नेत्यांनी आरक्षणाच्या मुद्द्यावर सुरुवातीपासून नरोवा कुंजरोवा अशा प्रकारची भूमिका घेतली. म्हणजे ओबीसीचे नेते भेटले तर ओबीसीच्या नेत्यासमोर त्याला पटेल अशी भूमिका मांडायची आणि जरांगे पाटील जर भेटले तर जरांगे पाटील यांच्या समोर मराठा आरक्षण ओबीसी कोट्यातूनच देणार अशा प्रकारची भूमिका त्यांच्या कानात सांगायची. म्हणजे आपली भूमिका काय आहे ते कळूच द्यायचं नाही. Sharad PAwar यांनी या प्रश्नावर सोक्षमोक्ष लावण्यासाठी सरकारला सूचना केली होती की दोन्ही समाजाच्या नेत्यांना समोरासमोर बसवा आणि याच्यातून तोडगा काढा. आणि सरकारने शेवटी ठरवलं की या प्रश्नी आपल्याला तोडगा काढायचा आहे, सोक्षमोक्ष लावायचा आहे, त्याच्यामुळे सगळ्या पक्षांना एकत्र येऊन या विषयावर खल करायचा आणि त्याच्यातून काहीतरी सर्वसंमतीने निर्णय घ्यायचा. परंतु जेव्हा बैठक बोलवली तेव्हा परिस्थिती अशी निर्माण झाली की बाप दाखव नाही तर श्राद्ध कर, आणि त्याच्यामुळे विरोधी पक्षाच्या नेत्यांनी अक्षरशः पळ काढला. मराठा आरक्षणासाठी लढणारे मनोज जरांगे पाटील एकतर या मुद्द्यावर उपोषण करत असतात, उपोषण करता करता ते अचानक हॉस्पिटलमध्ये दाखल होतात आणि जेव्हा ते उपोषण करत नाहीत आणि हॉस्पिटलमध्ये नसतात तेव्हा ते महाराष्ट्रभर फिरत असतात आणि या प्रश्नावर महाराष्ट्र धुमसत कसा राहील याच्यासाठी प्रयत्न करत असतात. सरकारला ओबीसी कोट्यातूनच मराठ्यांना आरक्षण द्यावं लागेल, सरकारला सगळे सोयऱ्यांना सुद्धा आरक्षण द्यावं लागेल, अशा प्रकारची अडेल तट्टू भूमिका मनोज जरांगे पाटील यांनी घेतलेली आहे आणि त्यांच्या या भूमिकेमुळे ओबीसी नेत्यांना सुद्धा मैदानात उतरावं लागलं, आंदोलनाचं शस्त्र उपसावं लागलं. प्राध्यापक लक्ष्मण हाके हे सुद्धा मनोज जरांगे पाटील यांच्याप्रमाणे गोधडीत शिरले आणि त्यांनी उपोषण सुरू केलं. त्यांनी सरकारकडे असं लेखी आश्वासन मागितलं की कोणत्याही परिस्थितीमध्ये ओबीसी कोट्याला धक्का लागणार नाही. सरकारची भूमिका सुद्धा सुरुवातीपासून अशीच आहे की ओबीसी कोट्यातून मराठ्यांना आरक्षण दिलं जाणार नाही, ओबीसी कोट्याला धक्का लागणार नाही, मराठ्यांना स्वतंत्रपणे आरक्षण दिलं जाईल. सरकारची ही भूमिका सरकारच्या शिष्टमंडळाने उपोषण करणाऱ्या हाके यांना कळवली आणि त्याच्यानंतर हाके यांनी आपलं उपोषण मागे घेतलं. उपोषण तर संपलं, परंतु आंदोलन मात्र संपलं नाहीये. ओबीसी समाजाच्या कोट्याला धक्का लागू नये म्हणून हाके यांनी महाराष्ट्रभरामध्ये दौरे काढले आणि या दौऱ्यांना अत्यंत चांगला प्रतिसाद मिळाला. म्हणजे आता परिस्थिती अशी आहे की ओबीसी कोट्यातून मराठा आरक्षण मिळवण्यासाठी मनोज जरांगे पाटील राज्यभरात फिरतायत आणि ओबीसी कोट्याला धक्का लागू नये म्हणून प्राध्यापक हाके राज्यभरात दौरा करतायत. म्हणजे महाराष्ट्रामध्ये कधी नव्हे इतका सामाजिक आणि राजकीय तणाव निर्माण झालेला आहे. दोन्ही समाज एकमेकांच्या समोर उभे ठाकले आहेत अशा प्रकारचं चित्र निर्माण झालेलं आहे. विरोधकांनी सुरुवातीपासून या मुद्द्यावर गोलमाल राजकीय भूमिका घेतली याचं कारण अत्यंत स्पष्ट आहे. कारण ओबीसी कोट्यातून मराठ्यांना आरक्षण द्या असं जर म्हटलं तर ओबीसी समाज नाराज होतो आणि ओबीसी कोट्यातून मराठा समाजाला आरक्षण देणार नाही असं म्हटलं तर मनोज जरांगे पाटील आणि त्यांचे समर्थक नाराज होतात. त्याच्यामुळे सुरुवातीपासून या प्रकरणी नरोवा कंजुराव भूमिका घ्यायची आणि दोन्ही समाजाच्या लोकांना झुलवत ठेवायचं अशी भूमिका विरोधकांनी घेतली. मनोज जरांगे पाटील राज्यभरामध्ये फिरतायत आणि सगळ्या समर्थकांना सांगतायत की ओबीसी कोट्यातून आरक्षण नाही असं जे म्हणतायत, सगळे सोयऱ्यांना आरक्षण नाही असे जे म्हणतायत त्यांना निवडणुकीमध्ये पाडा. त्यांचा रोख सुरुवातीपासून महायुती सरकारच्या विरोधात आहे आणि विशेष करून उपमुख्यमंत्री भाजप नेते Devendra Fadnavis यांच्या विरोधात आहे. Sharad PAwar महाराष्ट्राचे चार वेळा मुख्यमंत्री झाले, परंतु त्यांच्या चार टर्ममध्ये शरद पवारांना मराठा समाजाला आरक्षण देता आलं नाही. तरीसुद्धा मनोज जरांगे पाटील शरद पवारांवर कायम खुश असतात, त्यांची ते प्रशंसा करत असतात, त्यांचं ते कौतुक करत असतात. थोडक्यात मनोज जरांगे पाटील हे शरद पवारांवर अक्षरशः लट्टू आहेत. त्याच्यामुळे मनोज जरांगे पाटील यांच्या भूमिकेबद्दल अनेक जणांच्या मनामध्ये संभ्रम आहे, अनेक जणांच्या मनामध्ये शंका आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीचा दारुण पराभव झाला. लोकसभा निवडणुकीनंतर मनोज जरांगे पाटील हे ताजा दम देत आहेत.
लोकसभा निवडणुकीत जे काही झालं त्यापेक्षा दारुण अवस्था आम्ही विधानसभा निवडणुकीमध्ये करू अशा प्रकारच्या धमक्या मनोज जरांगे पाटील हे सत्ताधाऱ्यांना देत आहेत. मनोज जरांगे पाटील सत्ताधाऱ्यांना जोपर्यंत दम देत होते तोपर्यंत विरोधकांना मजा वाटत होती, परंतु जेव्हा सरकारने या प्रश्नी सर्वपक्षीय बैठक बोलवली आणि या बैठकीमध्ये आता आपल्याला भूमिका स्पष्ट करावी लागणार हे जेव्हा विरोधकांना कळलं तेव्हा मात्र विरोधकांनी पळ काढण्याची रणनीती ठरवली. या बैठकीकडे ते फिरकले नाहीत, त्यांनी अक्षरशः पळ काढला. परंतु सत्ताधारी पक्ष आता प्रचंड आक्रमक झालेला आहे आणि या मुद्द्यावर विरोधकांना सुखासुखी सोडायचं नाही अशा प्रकारची भूमिका सत्ताधारी पक्षाच्या नेत्यांनी घेतलेली आहे. उपमुख्यमंत्री आणि भाजप नेते Devendra Fadnavis यांनी या प्रकरणी शरद पवारांवर घणाघात केला. दोन्ही समाजाच्या नेत्यांना समोरासमोर बसवा आणि या प्रश्नी तोडगा काढा अशा प्रकारची सूचना शरद पवारांनी केली होती. त्यामुळे ते सर्वपक्षीय बैठकीला येतील अशी आमची अपेक्षा होती, परंतु ते सुद्धा या बैठकीकडे फिरकले नाहीत अशा प्रकारची टीका फडणवीस यांनी केलेली आहे. विरोधकांना फक्त या मुद्द्यावरून महाराष्ट्र पेटवायचं आहे आणि स्वतःची राजकीय पोळी भाजायची आहे असंही ते म्हणाले. विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये विरोधी पक्ष आक्रमक असतो आणि तो सत्ताधारी पक्षाला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न करतो असं चित्र नेहमी दिसतं. विधानसभा निवडणुका आता तोंडावर आहेत आणि विधानसभा निवडणुकीपूर्वी हे अखेरचं अधिवेशन आहे आणि या अखेरच्या अधिवेशनामध्ये विरोधी पक्ष आरक्षणाच्या मुद्द्यावर गप्प बसलेला आहे, मिठाची गुळणी करून बसलेला आहे आणि सत्ताधारी पक्ष प्रचंड आक्रमक आहे, त्यांना जाब विचारतोय आणि विरोधकांचे चेहरे पांढरे फटक पडलेले आहेत अशा प्रकारचं चित्र या अधिवेशनामध्ये आज पाहायला मिळालं. भाजप नेते ॲडव्होकेट आशिष शेलार, आमदार अमित साटम, आमदार राम कदम या सगळ्यांनी आरक्षणाच्या मुद्द्यावर विरोधी पक्षांवर जबरदस्त हल्लाबोल केला, त्यांच्यावर जबरदस्त शाब्दिक प्रहार केले. सरकारमध्ये मंत्री असलेले राधाकृष्ण विखे पाटील, शंभूराज देसाई यांनी सुद्धा या मुद्द्यावर विरोधकांनी तोंड उघडावं अशा प्रकारचं आवाहन केलं. ओबीसी कोट्यातून आरक्षण देण्यास विरोधक तयार आहेत का, त्यांची मान्यता आहे का किंवा तयार नाहीत का, ही भूमिका त्यांनी स्पष्ट करावी, आपलं तोंड उघडावं अशा आक्रमक शब्दामध्ये या दोन्ही मंत्र्यांनी आणि सरकारच्या अन्य मंत्र्यांनी सुद्धा, अन्य नेत्यांनी सुद्धा विरोधकांना प्रचंड झोडलं. विरोधकांनी सर्वपक्षीय बैठकीकडे पाठ फिरवलं. विधिमंडळ अधिवेशनामध्ये या प्रश्नावर मिठाची गुळणी केली. त्याच्यामुळे मनोज जरांगे पाटील आता विरोधकांच्या बाबत कोणती भूमिका घेतात हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. मनोज जरांगे पाटील कालपर्यंत महायुतीच्या नेत्यांना दमदाटी करत होते, त्यांना धमकावत होते की तुम्हाला लोकसभेत पाडलं आता विधानसभेमध्ये सुद्धा तुमचा दारुण पराभव करू. आता विरोधक सुद्धा ओबीसी कोट्यातून मराठ्यांना आरक्षण द्या अशी भूमिका घ्यायला तयार नाहीयेत. आता प्रश्न हा निर्माण होतोय की मनोज जरांगे पाटील सत्ताधाऱ्यांना जी धमकी देत होते तीच धमकी ते आता विरोधी पक्षाच्या नेत्यांना देणार आहेत का? मनोज जरांगे पाटील यांनी या प्रकरणी काय भूमिका घेतली हे पाहणं महत्त्वाचं आहे, कारण मनोज जरांगे पाटील यांची भूमिका खरोखर मराठा समाजाच्या हिताची आहे की ते सुद्धा राजकीय पोळी भाजतायत हे या निमित्ताने स्पष्ट होणार आहे. विरोधकांच्या पळकाडू भूमिकेमुळे त्यांचा अजेंडा स्पष्ट झालेला आहे, त्यांचा इरादा स्पष्ट झालेला आहे आणि विरोधकांचा मुखवटा सुद्धा गळून पडलेला आहे. विरोधकांना दोन्ही हातात लड्डू हवेत, आता विरोधकांच्या मराठा आरक्षण प्रकरणी या बोटचेप्या भूमिकेनंतर मनोज जरांगे पाटील जर फक्त सत्ताधाऱ्यांना, भाजपला आणि Devendra Fadnavis यांना झोडत राहिले तर विरोधकांच्या सोबत त्यांचा सुद्धा मुखवटा गळून पडणार आहे, त्यांची भूमिका सुद्धा लोकांच्या समोर येणार आहे. मनोज जरांगे पाटील यांना फक्त भाजपला अडचणीत आणायचं होतं, सत्ताधाऱ्यांना अडचणीत आणायचं होतं आणि Devendra Fadnavis यांच्यावर शाब्दिक प्रहार करायचे होते, त्यांना झोडायचं होतं, ही बाब जनतेसमोर येणार आहे. त्याच्यामुळे मनोज जरांगे पाटील यांना स्वतःची अडचणीतून सुटका करायची असेल, स्वतःची सोडवणूक करायची असेल तर त्यांनी आता विरोधकांना सुद्धा पाडण्याची भाषा सुरू केली पाहिजे. News Dankaच्या या व्हिडिओमध्ये तुर्तास थांबतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा आमचा यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.